नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 मार्च सकाळचे साधारणतः 9:30 वाजत आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथमचं आपण सुद्धा पाहिलं तर इकडे गडचिरोलीच्या भागामध्ये पावसाचा ढग आहे. चंद्रपूरमध्ये बऱ्याचपैकी ढगाळे वातावरण आहे. हलक्या थेंबांचे ढग काही ठिकाणी चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये आहेत. अशी स्थिती इकडे नगर आणि बीडच्याही भागांमध्ये हलक्या थेंबांचे ढग दिसत आहेत आणि सातारच्याही पाटणच्या आसपास हलक्या थेंबांचे ढग दिसत आहेत. बाकी मराठवाड्यात ढगाळ वातावरण आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडंसं ढगाळ वातावरण आहे. पूर्व विदर्भामध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर सर्वप्रथम जिल्हानिहाय पाहूयात. यात भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता राहील. तर अमरावती, त्यानंतर नांदेड, हिंगोली, वाशिमचे भाग आहेत, तुरळक ठिकाणी थोडाफार हलका पाऊस होऊ शकतोय. तसेच बीड, परभणीचा भाग असेल, लातूर, धाराशिवचा काय भाग आहे किंवा इकडे सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचे काय भाग असतील किंवा सोलापूर, दक्षिण पूर्वेकडील पुणे, दक्षिणेकडील नगरचा भाग आहे, या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका पाऊस होण्याची शक्यता ही राहील. आणि जर आपण जिल्हानिहाय तालुकानिहाय पाहिलं तर आजही साधारणतः सावनेर, रामटेक, नरखेड, काटोल तसेच या ठिकाणी गोंदियामध्ये जो काय अर्जुनी मोरगाव असेल, सडक अर्जुनी असेल, या ठिकाणी गारपिटीचा धोका राहील. तसेच सांताबरोरा, भद्रावती, वणी, झरीजामणी, मारेगाव याच्या आसपास गडगडाटसह पाऊस किंवा गारपीट शक्यता राहू शकते. या तालुक्यांव्यतिरिक्तही काय अजून जे काय आपण जिल्हे सांगितले त्या ठिकाणी गारपीटचा धोका हा कायम राहील. पण जे काही जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हा आहेच. या तालुक्यांव्यतिरिक्त ते जो काय तालुके असेल त्या ठिकाणी पाऊस होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.